जय शिवराय मित्रांनो, चाललो आहे बघा मोगडा मारण्यासाठी. सकाळी सकाळी फोन आला होता मित्रांनो, 7 एकर मोगडा आहे, 7,000चं काम होणार आहे बघा. चाललंय बघा मोगडा मारायसाठी. सकाळचे 6:30 वाजल्यात. आलं बघा शेतामध्ये मोगडा मारायला. मोगडा 1000 रुपये एकर चालू आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्याकडे कसं चालू आहे? मोगडा मारला का आडवं तिप्पन लावून ह्याला रब्बी पेरणार आहे. हरभरा आणि ज्वारी आणि करडा पेरणार आहे बघा मित्रांनो. तुमच्याकडे झाले का पेरणी? कमेंट करून सांगा. मोगडा एकच नंबर लागत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मोगडा एक नंबर लागत आहे. रान चांगलं वापसलं मित्रांनो. चांगलं वापसलं का मोगडा मारायचं मित्रांनो. रान चिरणार नसता रान चिरते बघा, वल्ला असलं का जास्त. जॉन डिअर 52 गिअर प्रो ट्रॅक्टर आहे मित्रांनो. असं वाल घालून मारत आहे मित्रांनो. लवकर लवकर रान खपते मित्रांनो. मागे पुढे फिरवण्यामध्ये उशीर होत आहे, त्याच्यामुळं वाल घालून हाणायचं मित्रांनो. लवकर रान खपते, कमी टायमामध्ये जास्त रान निघते मित्रांनो. झालं बघा मित्रांनो, हे रानामध्ये आता रब्बी पेरणी आहे. वरच्या रानामध्ये कांदा शिपडण्यासाठी मोगडा मारत आहे बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. हो का मित्रांनो, ह्या जागी कांदे पहिले शिपलते, ते पावसामुळं पुरा खराब होऊन गेले. नंतर अजून डबल कांदे शिपणार आहेत बघा आता मोगडा मारून. पाऊस खूप पडल्यामुळं पुरा वाटोळा झाला बघा कांदे. 2000 किलोनं बी शिपलते बघा शेतकऱ्यांना. पुरा कांदा वाटोळा झाला बघा. पाणी थांबलं होतं, पाणी थांबून थांबून पार वाटोळा झालं बघा. त्यांचं 1 एकर आहे बघा, 1 एकर मारलोय. अजून नंतर इकडे रात्री मारलोय मित्रांनो 3 एकर आहे बघा. हे संध्याकाळी 6 वाजता मारलोय बघा इथं 3 एकर. टोटल एक दीड दीड 3 आणि एकाचं 1 एकर.